हॅलो, मी अंकिता. तर नजर टाकूयात आजच्या ताज्या आणि ठळक घडामोडींवर. केंद्रीय मंत्री निशिथ प्रमाणिक यांच्या घराबाहेर बॉम्ब सापडला आहे. पोलिसांनी हा बॉम्ब निकामी केला. याशिवाय बंगालमध्ये दगडफेक झाली. या हिंसाचारात भाजप नेते जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सध्या परिसरात तणावाचं वातावरण आहे. या भागात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. लखनौमध्ये रेल्वे स्टेशनजवळ राहणारा दहा वर्षांचा मुलगा खेळत असताना मालगाडीच्या चाकांमध्ये जाऊन बसला. त्यानंतर मालगाडी सुरू झाली, ज्यामुळे मुलाला खाली उतरता आले नाही. अशा प्रकारे मालगाडीच्या चाकांमध्ये अडकून पडला आणि थेट लखनौपासून शंभर किमी दूर असलेल्या हरदोईपर्यंत पोहोचला. मुलगा चाकात असल्याची माहिती रेल्वे कर्मचाऱ्याला पोहोचल्यानंतर रेल्वे थांबवण्यात आली. आयक्यू कंपनी आपल्या ग्राहकांसाठी झेड नाईन फाईव्ह जी हा स्मार्टफोन लॉन्च करत आहे. हा स्मार्टफोन चोवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांऐवजी फक्त सतरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयांपर्यंत मिळणार आहे. उत्तर प्रदेशातील अमरोहा जिल्ह्यात अकरावीच्या विद्यार्थ्याला मोबाईल फोनवर व्हिडिओ पाहत असताना हृदयविकाराचा झटका आला. कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. विद्यार्थ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबियांमध्ये खळबळ उडाली आहे. शरद पवारांनी भर सभेत अमरावतीकरांची मागितली माफी. पाच वर्षांपूर्वी नवनीत राणांना पाठिंबा देऊन चूक केली असं म्हणत अमरावतीच्या सभेत शरद पवार यांनी नवनीत राणांवर निशाणा साधला. तर पाच वर्षांपूर्वीची चूक आता सुधारायची आहे असेही शरद पवार म्हणाले. माझ्याकडून एक चूक झाली. पाच वर्षांपूर्वी ज्यांना पाठिंबा दिला, खासदार केलं, ती चूक पुन्हा कधी होणार नाही. ज्याचं सार्वजनिक आणि व्यक्तिगत जीवन स्वच्छ आहे अशा बळवंत वानखेडे यांना विजयी करा हे सांगण्यासाठी मी इथे आलो आहे, असे शरद पवार म्हणाले.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.